विकास आघाडीचा जो मेळावा झाला त्यामध्ये त्यांनी त्यांची जीभ घसरली आहे. त्यांनी अत्यंत खालच्या पातळीवर टीका केलेली आहे. भाडखाऊंचा पक्ष असं भाजपला म्हटले त्यांनी.
नाही, संजय राऊत म्हणजे हे बोलण्यामध्ये जरी पटाईत असले पण त्यांची आजची बोलण्याची भाषा ही संस्कृतीला पकडून नव्हती. भाडखाऊ जनता पार्टी, भाडखाऊ चार टकले हे जे बोलले त्यांना अजून आमच्या खानदेशाच्या गोष्टी माहिती नाही आहे. जेव्हा उद्या प्रचाराची वेळ येईल, भाषणाची वेळ येईल, तेव्हा खानदेशात काय काय पिकतं हे त्यांना आम्ही दाखवू. त्यांच्या भाषेपेक्षा आमची खालच्या दर्जाची भाषा पण ते आम्ही वापरणार नाही. पण असं म्हणतात ना, मना मामान्या शंभर गाईन सकाळी उठे काईन माई, अशा पद्धतीनं त्यांचं बोलणं या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की निराश हताश झालेला माणूसच अशा पद्धतीच्या बेताल वक्तव्य करू शकतो. आणि संजय राजाराम राऊत हा वाया गेलेली केस आहे ही, याला ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं पाहिजे. कोणाला भाडकाऊ म्हणतो, कोणाला काय म्हणतो, अरे ह्या भाडकाऊंबरोबरच तर तुझी युती होती मागच्या काळात, मग तेव्हा तू कोण होता, महाभाडकाऊ? असं जर मी म्हटलं तर ते उचित होणार नाही आणि आम्हाला ती भाषा वापरायची नाही. पण मला तरी असं वाटतं की उद्धव साहेबांनंतर तुम्ही त्यांच्या गळ्याचे ताईत म्हणवले जातात, तर तुम्ही सुसंस्कृत पद्धतीनं बोललं पाहिजे. आणि जळगावच्या भूमीत तुम्ही येऊन हे बोलून गेला आहात. तुम्हाला माहिती आहे संजय राजाराम राऊत की तुमच्यापेक्षा जास्त वाईट गुलाबराव पाटील बोलू शकतो, पण आम्हाला बाळासाहेबांनी जे शिकवलं आहे त्या पद्धतीनं आम्ही कोणाचा अपमान करणार नाही. पण आता तुम्ही अंगावर आला आहातच, तर मग उद्या बघूया तुम्हाला कसं शिंगावर घेतो. अहो, दोन लोकसभा मतदारसंघात सहा हजार लोक आले म्हणजे काय शक्ती होते काय? उद्या आमची भक्ती बघा तुम्ही लोकांशी किती आहे.
सगळ्यात जास्त गद्दारांची संख्या जळगाव इथे आहे, असं त्यांनी देखील भाषणामध्ये.
तो चार टकले बोलला ना, चार लोक काय करताय त्याला माहीत नाही राऊतांना. चार खांदे होते आणि माझ्या हातात मटकं होतं, म्हणून राम बोलो बाई राम झाला राजा राम राऊतचा, समजले?
ओके.